देशातील लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला अपेक्षेप्रमाणे यश मिळताना दिसत नसून अबकी बार 400 पारचा नारा करता करता अबकी बार 300 करताना भाजपची आणि एनडीएची दमछाक होताना दिसत आहे. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात मात्र एनडीएतर्फे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे भरघोस मतांनी विजयी झाल्याचे वृत्त हाती आले असून या विजयानंतर महाडमध्ये शिवसेनेने फटाके वाजवून मोटार बाईक रॅली काढून जल्लोष केला. मात्र महाड चवदार तळे येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयाचे शटर मात्र डाऊन असल्याचे यावेळी दिसून आले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.